वाडा तालुक्यातील खुपरी येथील मिलिंद चंद्रकांत पाटील यांच्या घरात बुधवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून घरातील लाखो रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीने घराच्या मागील दरवाजाची कडी उचकडून घरात प्रवेश केला आणि लाकडी कपाटातील लॉकर तोडून सोन्याची गंठण, गळ्यातील सोन्याचे नेकलेस, कानातील सोन्याची सुवर्णफुले, 5 सोन्याच्या बांगड्या अशा एकूण 5,60,000 रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येते. तसेच काही दिवसापासून होत असलेल्या सततच्या घरफोड्या यामुळे वाड्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. या प्रकरणी अधिक तपास वाडा पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक गोविंद बोराडे करत आहेत.
काल रात्री आम्ही दोघे भाऊ एका आमच्या नातेवाईकाकडे पनवेल येथे गेलो आणि घरी फक्त आई बाबा दोघेच होते आणि साधारणतः पहाटे 3:30 3-3:30च्या दरम्यान ही चोरीची घटना घडली आहे. मागचा दरवाजा आमचा आहे तो तोडून चोर आतमध्ये येऊन फक्त मिलिंद भाऊ बेडचा दरवाजा ओपनच होता आणि कधी म्हणजे असे काही घटना कधी घडलेली नाही, त्यामुळं थोडी आमच्याकडनं निष्काळजी झाली आणि या इथेच एका कपाटात असलेलं सगळे ह्या बॉक्समध्ये, या एका सगळ्या बॉक्समध्ये असलेलं जवळजवळ 85 ते 90 तोळे सोनं आमचं चोरीला गेलेलं आहे आणि फक्त आई बाबा घरी होते. म्हणजे याचा अर्थ थोडाफार कोणीतरी जवळच्या माणसाने त्याची माहिती असावी किंवा काहीतरी स्टडी केलेला असेल, पण म्हणजे असं थोडंसं आपल्या निष्काळजीमुळे एवढा हा प्रकार घडू शकतो. दोघं भाऊ आम्ही नव्हतो, एवढं हे होतं, गाडी आमच्या बाहेर होती, आम्ही दुसऱ्या गाडीने गेलो होतो. एवढं बाहेर गाडी असताना, बाहेरच्या लाईट्स चालू असताना ही घटना घडली. फक्त एवढं या घटनेतून एकच मी सांगायचं वाटतं की आपण प्रत्येक माणसाने आपल्या ह्या असा ऐवज सांभाळताना एकत्र ठेवू नका, जरा सेपरेट वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा. शक्यतो मोठी जास्त अशा प्रमाणात सोनं वगैरे असेल तर तुम्ही लॉकर्समध्ये ठेवा, एवढीच मी विनंती करतो.
फॉरेन्सिक.
आणि हा या घटनेच्या आम्ही पोलीस स्टेशनला खबर दिली आणि म्हणजे मला त्यांचा विशेष आभार मानावेसे वाटतात की त्यांनी खूप फास्ट यावरती रिएक्शन करून खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आपले आपले मेन शिंदे स्वतः येऊन गेले, त्यांनी स्वतःही सगळ्या गोष्टीची चौकशी केली.
फॉरेन्सिक टीम येऊन गेली.
हा, आणि हे एकदम फास्ट पालघर ॲक्शन, पालघरला त्यांनी कळवलं.
पालघर ॲक्शन.
पालघरहून फॉरेन्सिक व्हॅन आत्ताच येऊन ते सगळं परीक्षण करून गेलेले आहेत. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनचे, वाडा पोलीस स्टेशन आणि खानिवली आउटपोस्टचे सगळ्यांचे आभारी आहोत. त्यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल आभारी.
आपल्या घरी हा जो प्रकार झाला, हा कधी झाला आणि किती वाजता झाला रात्री आणि कशा प्रकारे झाला?
असं असं ते आमच्या कुटुंबामध्ये, म्हणजे आमच्या एकदम खूप क्लोज कुटुंबामध्ये लग्न असं होतं.
हां. हं,
त्याच्यामुळं आम्ही तसं गोल्ड पूर्ण यालाच ठेवतो, लॉकर्सलाच असतं. पण लग्न असल्यामुळे मी ते काढून घेऊन आलो आणि 31 तारखेला लग्न आटोपलं.
हं,
त्याच्यानंतर 1 तारखेला क्लोजिंग होतं, 2 तारखेला मी थोडा बाहेर गेलो आणि 3 तारखेला रात्री हा प्रकार झाला. तो आम्ही आमचे नातेवाईक आहेत पनवेलला, त्यांच्याकडं लग्नच आहे म्हणून त्यांना भेटण्यासाठी आम्ही घरातले सगळे आम्ही मंडळी तिकडे गेलो.
हं.
घरात फक्त आई आणि बाबा दोघेच होते आणि त्यांनी मागचा दरवाजा खोलून डायरेक्ट माझ्या रूममध्ये जाऊन आणि माझ्या रूममध्ये पण त्यांनी फक्त तोच डायरेक्ट जो कपाट होतं तेच खोलून त्यांनी तिथून ऐवज त्यांनी लंपास केला. म्हणजे त्यांना पूर्ण सगळी माहिती असेल असं एकंदर दिसतंय.
बरं. बरं, ऐवज किती होता तरी पण काय अंदाज?
तर 85 ते 90 तोळे सोनं होतं.
आणि
यामध्ये म्हणजे आमच्या चारी भावांचं आणि आमची बहीण अशी सगळ्यांचं ते लॉकरमध्ये नेऊन ठेवायच्या उद्देशाने त्यांनी सगळ्यांनी आपल्याकडं दिलं आणि ते लॉकरमध्ये नेऊन ठेवायचं या उद्देशाने आपण ते सगळं एका बॅगमध्ये भरून ठेवलं होतं.
हं. बरं, रोख रक्कम वगैरे किती होती?
रोख रक्कम नाही काही.